जय गोर, जय सेवालाल. तमाम महाराष्ट्र गोर भाईन विनंती छ मार भाईयो, आपण जे ST आरक्षण सर जे लढा चालू हेगो छ, कुणसी हालतेमा, कुणसी सिच्युएशनेमा भी लढा आपण ढीलो पडे देरे कोनी. आपण जे 45 वर्ष से लेके जे 45 साल ते लढा लढरे छा, तो कारण आपण एक आंदोलन मोर्चा करतानी गच्चप बेजारे छा. पण अब गच्चप बेसेर छेनी, अभी नहीं तो कभी नहीं मार भाईयो. नाग दाबे सही मुंडो सरकार वगाड़ेवाळो कोनी. करतानी सवार 25 तारखेन जालनार माई महाराष्ट्र वडती आपण जेल भरो आंदोलन कररे छा. जेल भरो आंदोलन म्हणजे शेवटी टोकेर भूमिका रच. एरे सारू तमाम महाराष्ट्र गोरमाटीन विनंती छ, आबेती से तयारी करलो, गाडी घोडी खूब आयर छ. जो भाईयो लाखों लोक इथे आयर छ, आप ध्यानेम रखाड़ो, काही लोक आपणेन रोकेर भी प्रयत्न करेवाळ छ, कररे छ. तो तमेन विनंती छ मार भाईयो, अब ई लढा आपण गचप बेसे देर छेनी, जर बेटे बेटारो भविष्य काळ छ आपणे हातेर माई छ, अब आपणे पोती पोतेर भविष्य आपणे हातेम छ. एरे सारू तमेन विनंती छ, आजेरो आमरण उपोषण मार आठवो दन भाईयो, ई काही मार चालू कररो कोनी, काही वेगवेगळी वाते करे लोक, लारे 13 सालेती लढतो आरूच भाईयो, आजी आंगे भी लढेच वाळ छा. एरे सारू तमेन तमार बेटा, तमार भाई केतानी कळकळीर विनंती कररो छु की सवार 10 वाजेस्तानी जालनार माई आता अंबड चौफुली पर आपणेन आयर छ. आणि अब आणि सवार एकच आंदोलन कोनी, सवार 25 तारीखेरच कोनी, तो 26न बी काई करेर छ बी ठरारे छा, 27न काई करेर छ, 28न काई करेर छ. कहा तो जर हायनो उद्रेक तयार करते रे विचार करो मार भाईयो. आज मराठा समाजेन जे आरक्षण मळोच, वनूर आमदार, खासदार सारी रेर बाद भी वनून अतरा टोकेर भूमिका लिदे छो करतानी आरक्षण मळोच, ओरे पेक्षा भी आपणेन डबल टोकेर भूमिका लेवणू लागे. आपणे कन जादा आमदार छे, खासदार छे, पिसा छे, साखर कारखाना छेनी, तो ओरे पेक्षा टोकेर भूमिका लेवणू लागिये. अब टोकेर भूमिका ले बगर सरकार जागो ह्याळो कोनी. म्हणून मालम छ समाज दर्शक मोर्चा काढलाच, गचप बेजावच करने फायदो लेरेच. अब विचार करेर छेनी काई हे कु हे भियाव. एरे सारू तमेन विनंती छ, सवार जेल भरो आंदोलन करेचा, सवार 10 वाजे ताणी तमारो बेटा भाई केताणी विनंती करोच मार भाई तमेन की से काम धंधो छोडताणी अब सवार लाखेर लोकोती कमीत कमी आपण 5 लाख लोक आता ये जालनार माई दखाणो आपणेन. तो प्रत्येक महाराष्ट्र जिल्हान वेगवेगळे काही काही आपण करेर छ, हाव ठरायवाळ छा, पण सवारे 25 तारखेर अभी आपण जेल भरो आंदोलन छ, तो से गोर भाई ज्यादा ज्यादा लोक आणो. जय गोर, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंत, जय नायक काशीनाथ, जय ईश्वर सिंग बापू.